चंदगड तालुक्याच्या सुपुत्राचे लष्करात सेवा बजावत असताना दुर्दैवी. चंदगड तालुक्यातील घुल्लेवाडी येथील सुनील सलाम, वय वर्ष 37, यांचे आज दुर्दैवीरित्या निधन झाले. ते बेळगाव येथील मराठा लाईट इन्फंट्री बटालियनमध्ये सेवेत होते. ते अत्यंत मनमिळाऊ आणि उमद्या स्वभावाचे होते. ते प्रतिकूल परिस्थितीतून त्याने शिक्षण घेऊन देशसेवेसाठी ते लष्करामध्ये दाखल झाले होते. नेहमीप्रमाणे ते आजही कार्यरत होते. आज त्यांना अचानक हृदयविकाराचा झटका आल्यामुळे त्यांचे दुर्दैवीरित्या असे निधन झाले. या निधनामुळे संपूर्ण चंदगड तालुक्यावर शोककळा पसरलेली आहे. आज दुपारी 3 नंतर त्यांच्या अंत्यसंस्कार घुलेवाडी गावामधील त्यांच्यावर शासकीय इतमामात केला जाणार आहे. संपूर्ण घुलेवाडी गाव आणि तालुका शोकाकुल झालेला. DBC लाईव्हकडून भावपूर्ण.